आपण पुढे लीडर बनवणार आहोत. तर एकंदरीत मित्रांनो या पद्धतीनं आपली बाग आता पहा स्वच्छ झालेली आहे, सगळे गवत वगैरे कापून झालेलं आहे. हे अन्ना व्हरायटी हिने पण पूर्णपणे पानगळ केलेली आहे. त्याचबरोबर मित्रांनो ह्या ठिकाणी पहा, यातून नवीन फ्लॉवरिंग बड ॲक्टिवेट होत आहेत खूप छान पद्धतीनं. आणि आपल्या काळ्या मातीमध्ये मित्रांनो माझ्या माहितीप्रमाणे अण्णा व्हरायटी खूप छान पद्धतीने डेव्हलप होऊ शकेल. हो हे पहा मित्रांनो, पूर्ण बाग आपली तुम्हाला दाखवतोय. सगळीकडे पहा झाडे खूप छान पद्धतीने डेव्हलप झालेली आहेत. या ठिकाणी पहा फळे खूप छान पद्धतीने लागलेले आहेत. पक्ष्यांनी खायला सुद्धा सुरुवात केलेली आहे बरं का. हा तुम्हाला दाखवतो हो का, ह्या ठिकाणाहून पहा खायला चालू झालेलं आहे. सुरुवात तर खूप छान झालेली आहे, पक्ष्यांनी खाणं ही गरजेचंच आहे. हे लॅटरल बड आहे मित्रांनो, ह्या ठिकाणी फ्लावरिंग येऊन जाईल. चला ह्या ठिकाणी अजून पाहूयात काय नवीन चेंजेस पाहायला मिळत आहेत झाडांमध्ये. खूप छान पद्धतीनं फ्लावरिंग डेव्हलप होत आहे मित्रांनो, खूपच छान, जबरदस्त. थोडंसं फाटे जळलेलं आहे. ह्या ठिकाणाहून पहा हे असे फाटे खराब होतात बरं का मित्रांनो, ह्याला मार्ग नाही काय, परंतु ह्याच्यावरती निश्चितच आपण काहीतरी तोडगा काढू. या पद्धतीने जळत आहेत. चला मित्रांनो, व्हिडिओ खूप मोठा होतोय, परत भेटू एका नवीन व्हिडिओसह नवीन माहितीसह. अशीच आपल्याशी गप्पा गोष्टी करण्यासाठी परत येत जाईल मित्रांनो. धन्यवाद.